साठी मोठी आनंदाची अपडेट आहे, बिग अपडेट आहे, नवीन अपडेट आहे. तर बघा ताईंना तुम्हाला एकवीसशे रुपये कधी मिळणार आहेत, मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांनी माहिती दिलेली आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर बघा ताईंना तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही आता इथं या तारखेला मिळणार आहे, जमा होणार, मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी दिली माहिती. बघा तर लाडकी बहीण योजनेचा जो सहावा हप्ता आहे तो सहावा हप्ता तुम्हाला कधी येणार आहे ही चर्चा सुरू झालेली आहे. डिसेंबरचा तिसऱ्या आठवड्यात संपत आला असला तरी पत्ता नव्हता. बघा अजूनपर्यंत तुम्हाला पैसे मिळाले, परंतु मकर संक्रांतीच्या दोन्ही हप्ते एकत्र येतील अशी चर्चा होती. मात्र त्याला देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः पूर्ण काय प्रतिसाद दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता, आम्ही सुरू केलेली एकही योजना बंद होऊ देणार नाही. सहावा हप्ता या महिन्यात मिळणार. अधिवेशनात संपल्यानंतर खात्यावर पैसे येणार. अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मोठं जे भाषण आहे ते त्यांनी केलेलं आहे. बघा म्हणजे जी चर्चा आहे ती अधिवेशन संपल्यानंतरच खात्यावर पैसे येणार, त्याआधी आम्ही मुख्यमंत्री यांनी मोठं जे स्पष्टीकरण दिलेलं आहे, बघू शकता. तर बघा मोठी अपडेट आहे, अधिवेशन संपल्यानंतर लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता जो आहे तो तेवीस डिसेंबरपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होतील अशी माहिती फडणवीस साहेब यांनी दिली आहे. बघा देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिलेली आहे की तुमचा जो तेवीस तारखेपासून जो हा पैसे व्हायला सुरुवात होणार आहे, पैसे जमा व्हायला सुरुवात. ही आताची मोठी आणि आनंदाची अपडेट आहे तुमच्यासाठी. ब्रेकिंग न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट, गुड न्यूज आहे, बघू शकता. ही मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो लाडक्या बहिणींसाठी. तर सर्व ताईंनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. या व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. बघा तर लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी चांगलीच लोकप्रिय झालेली आहे. नोव्हेंबर महिन्याचा पंधराशे रुपयाचा हप्ता आचारसंहितेत संपलेला अजून यासाठी ऑक्टोबर महिन्यातच दोन महिन्यांचे तीन हजार रुपये लाडक्या बहिणींसाठी खात्यात वर्ग करण्यात आलेले होते. बघा तर तुमचे जे पैसे होते तर ते दोन महिने आधीच तुम्हाला पैसे दिलेले होते तीन हजार रुपये, परंतु बहिणींच्या खात्यात वर्ग करण्यात आलेले होते. आता नवीन सरकार स्थापन झाले असून डिसेंबर महिन्याचा हप्ता बँकेत कधी जमा होणार याकडे सर्व बहिणींचे लक्ष लागलेले आहे. बघा तर आताची तुमच्यासाठी मी मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे, त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर मुख्यमंत्री यांनी काय सांगितलं आहे बघा, कोणीही कसलीही शंका ठेवू नका. मनापासून आम्ही जी आश्वासने दिली आहेत, ज्या ज्या योजना सुरू केलेल्या आहेत त्यातील कोणत्याही योजना बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींना विधानसभा निवडणुकीत महायुतीवर भरभरून प्रेम दाखवलं आहे त्यांच्या बँक खात्यात आम्ही हे अधिवेशन संपल्यानंतर डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो जमा करणार आहोत. बघा अशी माहिती काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. बघा, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही माहिती दिलेली आहे की अधिवेशन संपल्यानंतर आम्ही लवकरच त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करणार आहोत. त्यामुळे सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत. ही आताची मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. तर बघा ताई, तर सर्व बहिणींना, लाडक्या बहिणींना पंधराशे मिळणार की एकवीसशे मिळणार ही सर्वांचा हप्ते प्रतीक्षेत आहेत. परंतु त्यांना कोणत्याही प्रकारे चिंता किंवा काळजी करण्याचं कारण नाही, कारण मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर लाडक्या बहिणींना डायरेक्ट एकवीसशे रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत. बघा, तर ही मकर संक्रांती बघा, तुमची पंधरा जानेवारी दरम्यान तुमची मकर संक्रांती आहे आणि त्या दरम्यान तुम्हाला ती दोन्ही हप्ते जमा होणार. त्यामुळे आता सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत. लाडक्या बहिणींसाठी मोठी बिग अपडेट आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. बघा, लाडकी बहीण योजना जी ती महाराष्ट्रात नंबर वन चालणारी योजना ठरलेली आहे आणि सर्व माता बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण लाडक्या बहिणींसाठी मोठी बिग अपडेट आहे, गुड न्यूज आहे. तर बघा, ही आताची लेटेस्ट अपडेट आहे, कारण सर्वांना हे पैसे खात्यामध्ये डायरेक्ट जमा होणार आहेत एकवीसशे रुपयेप्रमाणे. तर बघा, कधी पंधराशे जमा होणार आहेत तर कोणाला एकवीसशे. बघा, म्हणजे ज्यांना पैसे अजूनपर्यंत मिळालेले नव्हते तर त्यांना काही काहींना टेक्निकल इश्यू कारणाने त्यांना पंधरा पंधराशे जमा झालेले आहेत बघा, आणि बाकीच्यांना एकवीसशे जमा होणार आहेत. म्हणजे ही ही जी तुमच्यातली लेट लेटेस्ट अपडेट आहे, हिवाळी अधिवेशनादरम्यान मुख्यमंत्री शिं एकनाथ शिंदे साहेब, सॉरी जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांनी माहिती दिलेली आहे बघा की लवकरच बहिणींना आम्ही एकवीसशे रुपये जमा करणार आहोत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे चिंता करू नका. सहावा हप्ता तुमचा जो आहे तो लवकरच खात्यामध्ये जमा होणार आहे आणि एकवीसशे याप्रमाणे तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहे. कोणत्याही प्रकारे चिंता किंवा काळजी करू नका. सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत. सर्व माता बहिणींची ही मोठी अपडेट आहे, ब्रेकिंग न्यूज आहे बघा. त्यामुळे जास्तीत जास्त ताईंनी या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. म्हणजे ताईंना तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती घेऊन असतो. जे बी सरकार नवीन निर्णय घेतं, लेटेस्ट जे बी नवीन घडामोडी होत असतात, सर्व जी नवीन माहिती येत असते लेटेस्ट, ती सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. ताईंनो तुम्हाला हे शंका आहेत, ठीक आहे. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जर तुम्हाला काही शंका असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा ताईंनो. तर या व्हिडिओला एक लाईक शेअर जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.